श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचे नवीन आठवड्यामध्ये स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण 28 एप्रिल ते 4 मे हा आठवडा मेष ते मीन सर्व 12 राशींसाठी कसा असेल ते जाणून घेणार आहोत. या आठवड्यात अक्षय तृतीया येत आहे, यामुळे ग्रह आणि नक्षत्रांच्या चाली बदलतील, यांचा आपल्या दैनंदिन जीवनावर या आठवड्यामध्ये कसा परिणाम होईल, नोकरी, व्यवसाय, करिअर, आर्थिक, आरोग्य, शिक्षण, प्रेम, कुटुंब, नातेवाईक या बाबतीत काय असतील ग्रहांचे संकेत, त्याचबरोबर राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्र हे सर्व जाणून घेऊयात या साप्ताहिक राशी भविष्यात. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 28 एप्रिल ते 4 मे या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने निळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रेणुकेयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सकारात्मक असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील ज्या तुमच्या करिअरसाठी अधिक फायदेशीर ठरतील. टीम वर्कच्या माध्यमातून तुम्ही मोठे यशही मिळवू शकाल. व्यावसायिकांना नवीन योजनांवर काम करण्यासाठी आणि गुंतवणुकीसाठी हा आठवडा चांगला आहे. भागीदारी व्यवसायामध्ये समन्वय राखणे गरजेचे आहे. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी दिशादर्शक ठरू शकतो. प्रगतीच्या नवीन संधी मिळतील आणि तुमच्या ज्ञानामध्ये अधिक भरही पडेल. विद्यार्थ्यांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढेल आणि परीक्षेच्या दृष्टीने केलेले प्रयत्नही यशस्वी होतील. शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवू शकतो, त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्या. जुन्या शारीरिक समस्यांकडे दुर्लक्ष करू नका, वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा आणि जोडीदाराचा दृष्टिकोन समजून घ्या. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. काही कौटुंबिक समस्यांवर विचार विनिमय करून तोडगा काढता येईल. नातेवाईकांशी असलेले संबंध अधिक घट्ट होतील. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकाल. जुन्या मित्रांशी संपर्क साधल्याने एकंदरीतच या आठवड्यामध्ये तुम्ही आनंदी असाल.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रुद्र शिष्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही कामाच्या ठिकाणी केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल. काही नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचीही शक्यता आहे. व्यावसायिकांना चांगले आर्थिक लाभ होतील. नवीन गुंतवणूक करण्यासाठी आणि व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. भागीदारी व्यवसायामध्ये एकमेकांवरील विश्वास खूप महत्त्वाचा ठरेल. करिअरच्या संदर्भात घेतलेले निर्णय तुमच्या भविष्यातील वाटचालीस अनुकूल ठरतील. नवीन कौशल्य शिकण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन संधी उपलब्ध होतील. मित्रांच्या मदतीने अभ्यासातील अडचणी तुम्ही दूर करू शकाल. या आठवड्यामध्ये आरोग्याची जास्त काळजी घ्या. नियमित व्यायाम करणे आरोग्यासाठी फायद्याचे ठरेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. अविवाहित लोकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. घरामध्ये आनंदाचे आणि शांततेचे वातावरण असेल. घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर करा. या आठवड्यामध्ये नातेवाईकांशी भेट होऊ शकते, त्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. नातेवाईकांकडून एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने जांभळा आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रागहीनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा गतिशील राहील. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या आणि काही प्रकल्प तुमच्यावरती सोपवले जातील. तुमच्या बुद्धिमत्तेचा योग्य वापर केल्यास तुम्ही उत्तम यश मिळवू शकाल. व्यावसायिकांना गुंतवणुकीसाठी आणि भागीदारी व्यवसाय करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. करिअरमध्ये तुमच्यातील नवीन कल्पना आणि दृष्टिकोन तुम्हाला इतरांपेक्षा नक्कीच वेगळे ठरवतील. विद्यार्थ्यांची अभ्यासामध्ये रुची वाढेल आणि नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता राहील. या आठवड्यामध्ये मानसिक तणाव आणि धावपळीमुळे शारीरिक थकवा जाणवू शकतो. नियमित योगासने आणि ध्यानधारणा केल्याने तुम्हाला शांतता मिळेल. बाहेरचे अन्नपदार्थ शक्यतो खाऊ नयेत. प्रेमसंबंधामध्ये तुमच्या बोलण्यातून गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे जपूनच बोला. जोडीदारासोबत अधिक वेळ घालवा आणि त्यांच्या भावनांचा आदर करा. कुटुंबातील वातावरण आनंदी आणि शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील व्यक्तींच्या गरजांकडे लक्ष द्या. तुमचा समजूतदारपणा तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरेल. नातेवाईकांशी असलेले संबंध चांगले राहतील. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधीही तुम्हाला मिळेल.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रक्तोपविताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा आव्हानात्मक असू शकतो. कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदाऱ्या आणि कामाचा ताण जाणवेल. शांत राहून आणि संयमाने काम करणे महत्त्वाचे आहे. सहकाऱ्यांशी मतभेद होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे वादविवाद टाळा. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणूक करताना किंवा कोणताही महत्त्वाचा मोठा निर्णय घेताना काळजीपूर्वक घ्या. सध्याच्या कामांवर जास्त लक्ष केंद्रित करा आणि अनावश्यक खर्च होणार नाही याचीही काळजी घ्या. करिअरच्या संदर्भात नवीन संधीसाठी तुम्ही उत्सुक असाल, पण कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये अजिबात घेऊ नका. विद्यार्थ्यांचे अभ्यासातून लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला छातीच्या आणि पोटाच्या तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीत आठवडा भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा राहील. भूतकाळातील काही गोष्टींमुळे तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे विचारपूर्वकच पुढे जा. काही कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्यावरती येऊ शकतात, त्या व्यवस्थित पार पाडा. या आठवड्यामध्ये नातेवाईकांशी संपर्कात राहाल. काही जुन्या गोष्टींवरून मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांतपणे संवाद साधा, म्हणजे नात्यामध्ये दुरावा येणार नाही. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पांढरा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रक्ताशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सकारात्मक जाईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्व क्षमतेचे खूप कौतुक होईल. नवीन प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. तुमच्यातील आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला चांगले यशही मिळवून देईल. व्यावसायिकांना नवीन ग्राहक मिळवण्याची आणि व्यवसायाचा विस्तार करण्याची संधी मिळेल. करिअरच्या दृष्टीने तुम्ही घेतलेले निर्णय आणि केलेले प्रयत्न भविष्यातील वाटचालीस नवी दिशा देतील. विद्यार्थ्यांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढेल आणि अधिक उत्साहाने तुम्ही अभ्यास करू शकाल. या आठवड्यात तुमचे आरोग्य उत्तम राहील, तरीही नियमित व्यायाम करणे आणि संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे.
प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा उत्साहाने भरलेला राहील. अविवाहित लोकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. काही कौटुंबिक समारंभामध्ये सहभागी होण्याची संधीही तुम्हाला मिळेल. मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. या आठवड्यामध्ये जुन्या मित्रांशी संपर्क साधल्याने, त्यांच्याशी बोलल्याने तुमचा वेळ आनंदात जाईल. नातेवाईकांकडूनही एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने निळा आणि पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रक्तलिप्ताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या त्या जबाबदाऱ्या व्यवस्थित काम करण्याच्या सवयीमुळे तुम्ही कामातील अडचणी सहजपणे दूर करू शकाल. व्यावसायिकांसाठी नवीन गुंतवणूक किंवा मोठ्या बदलांसाठी ही योग्य वेळ नाही. भागीदारी व्यवसायामध्ये स्पष्टपणे संवाद साधा. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी सुधारणा करण्याचा आणि आत्मपरीक्षण करण्याचा आहे. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा आणि त्यांच्याकडून नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांना काही विषयामध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे नियमित अभ्यास करणे आणि शिक्षकांची मदत घेणे खूप आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये पचन संस्थेशी संबंधित तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात, त्यामुळे संतुलित आहार घेणे गरजेचे आहे. तेलकट आणि मसालेदार पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. प्रेमसंबंधाच्या बाबतीमध्ये शांत राहून निर्णय घ्या. काही कौटुंबिक जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडाव्या लागतील, त्यामुळे तुमची अधिकच धावपळ होईल. नातेवाईकांशी असलेले संबंध सर्वसामान्यच राहतील. फक्त आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, म्हणजे तुम्ही अडचणीत येणार नाही. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रणोद्धराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सकारात्मक आणि प्रगतीच्या दृष्टीने अनुकूल राहील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. एखादी नवीन संधी मिळण्याचीही शक्यता आहे. टीम वर्कच्या माध्यमातून तुम्ही चांगले यशही मिळवू शकाल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा लाभदायक ठरू शकतो. नवीन भागीदारी किंवा व्यावसायिक संधी मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभ होतील, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. करिअरमध्ये घेतलेले निर्णय आणि केलेले प्रयत्न तुमच्या भविष्यातील वाटचालीस नवी दिशा देतील. व्यावसायिक क्षेत्रामध्ये तुमचा प्रभाव वाढेल आणि तुम्हाला नवीन संधीही मिळतील.
विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूल राहील. परीक्षेमध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये मानसिक शांतता राखणे खूप गरजेचे आहे. जास्त विचार करणे आणि ताण घेणे टाळावे. प्रेमसंबंधाच्या बाबतीत आठवडा आनंददायी आणि रोमॅन्टिक असू शकतो. अविवाहित व्यक्तींचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. नात्यांमध्ये समजूतदारपणा महत्त्वाचा ठरेल. नातेवाईकांशी तुम्ही संपर्कात राहाल, त्यांच्याशी भेट होण्याचीही शक्यता आहे. एखाद्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्याने तुम्हाला आनंद मिळेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने जांभळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रणय कमलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा आव्हानात्मक असू शकतो. कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदाऱ्या आणि कामाचा ताण तुम्हाला जाणवेल. कामावरती लक्ष केंद्रित करा. कोणताही निर्णय काही गडबडीमध्ये घेऊ नका. सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांतपणे प्रत्येक परिस्थिती हाताळा. व्यवसायामध्ये नवीन गुंतवणूक किंवा मोठे बदल करणे शक्यतो टाळावेत. सध्याच्या व्यवसायातील अडचणींवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. भागीदारी व्यवसायामध्ये विश्वास महत्त्वाचा ठरेल. करिअरमध्ये तुमच्यातील तीव्र इच्छाशक्ती आणि ध्येय निश्चिती तुम्हाला पुढे जाण्यास खूप मदत करेल. नवीन संधी तुमच्या समोर येतील, परंतु कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्याच्या चांगल्या आणि वाईट परिणामांचा विचार करा. विद्यार्थ्यांनी नियमित अभ्यास करणे आणि शिक्षकांचे मार्गदर्शन घेणे गरजेचे आहे. या आठवड्यात जुन्या आरोग्यविषयक तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. अविवाहित लोकांनी विवाह जुळविताना कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका. घरातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. एखादा जुना मित्र भेटल्याने तुम्ही आनंदी असाल. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पांढरा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रवी द्युतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा प्रगतीचा आणि नवीन संधींचा असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला मिळतील. तुमच्यातील सकारात्मक दृष्टिकोन आणि कठोर परिश्रम तुम्हाला यश मिळवून देतील. वरिष्ठांशी चांगले संबंध राहतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा लाभदायक ठरेल. नवीन व्यावसायिक योजनांवर काम करण्यासाठी आणि गुंतवणुकीसाठी हा आठवडा चांगला आहे. भागीदारी व्यवसायाच्या बाबतीत सावधगिरीनेच निर्णय घ्या.
करिअरमध्ये तुम्ही घेतलेले निर्णय आणि केलेले प्रयत्न तुम्हाला खूप फायदेशीर ठरतील. व्यावसायिक प्रशिक्षण आणि सेमिनारमध्ये सहभागी होण्याची संधीही तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुमच्या ज्ञानात अधिक भर पडेल. विद्यार्थ्यांची अभ्यासामध्ये रुची वाढेल आणि नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता निर्माण होईल. तुमच्यातील सकारात्मक ऊर्जा आणि उत्साहामुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहाल. तरीही नियमित व्यायाम करणे फायद्याचे ठरेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याची शक्यता आहे. घरामध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण राहील. कुटुंबातील व्यक्तींच्या गरजांकडे तेवढे लक्ष द्या. नातेवाईकांशी असलेले संबंधही घट्ट होतील, त्यामुळे एकंदरीतच वातावरण आनंददायी असेल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रुद्र भक्ताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये कामाचा ताण राहील. तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जातील, ज्या तुम्हाला यशस्वीरित्या पार पाडाव्या लागणार आहेत. तुमच्या कामाच्या वेळेचे योग्य असे नियोजन करा. व्यावसायिकांनी व्यवसायामध्ये नवीन गुंतवणूक किंवा मोठे बदल करणे टाळावे. भागीदारी व्यवसायामध्ये विचारपूर्वक निर्णय घ्या. करिअरच्या दृष्टिकोनातून तुम्ही केलेले कठोर परिश्रम तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचविण्यास मदत करतील. विद्यार्थ्यांना काही विषयांमध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे नियमित अभ्यास करणे गरजेचे आहे. मित्रांसोबत चर्चा करून अभ्यासातील शंका दूर करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवू शकतो, त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्या. तुम्हाला सांधेदुखी आणि हाडांशी संबंधित समस्या जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रेमसंबंधामध्ये तुमचा समजूतदारपणा खूपच महत्त्वाचा ठरेल. अविवाहित लोकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे, पण कोणताही महत्त्वाचा निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका. कुटुंबातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. नातेवाईकांकडून एखादी आनंदाची बातमीही मिळू शकते. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रौद्र मूर्तये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आठवडा सकारात्मक आणि नवीन संधींनी भरलेला असेल.
कामाच्या ठिकाणी तुमच्यातील नवीन कल्पनांचे स्वागतही होईल आणि तुम्हाला काही महत्त्वपूर्ण योजनांवर काम करण्याची संधी मिळेल. सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. टीम वर्कच्या माध्यमातून तुम्ही मोठे यशही मिळवू शकाल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन दिशा घेऊन येईल. नवीन गुंतवणूक किंवा भागीदारीसाठी तुम्ही विचार करू शकाल. तुमच्यातील आधुनिक दृष्टिकोन व्यवसायामध्ये चांगले यश मिळवून देईल. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. तुमच्या नवीन कल्पना आणि तुमचे दृष्टिकोन तुम्हाला इतरांपेक्षा नक्कीच वेगळे ठरवतील. विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. तुमच्यावरती म्हणजे तुमच्यातील जी जिज्ञासू वृत्ती आहे ती तुम्हाला अभ्यासामध्ये रस घेण्यास प्रवृत्त करेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला डोळ्यांचे जास्त काळजी घेण्याची गरज आहे. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. तुम्ही एकमेकांच्या विचारांचा आदर कराल. अविवाहित लोकांना एखादी नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण उत्साहाचे आणि आनंददायी राहील. जुन्या नातेवाईकांशी भेट झाल्याने आनंदाचे वातावरण असेल. तुम्ही एखाद्या सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकाल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने निळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रक्तसिद्धये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये शांत राहून काम करणे फायदेशीर ठरेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या भावनांचा आदर केला जाईल. तुमच्यातील सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला कामामध्ये खूप मदत करेल. व्यावसायिकांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. व्यवसायामध्ये नवीन गुंतवणूक किंवा मोठे बदल शक्यतो करूच नका. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील, पण कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांनी शांत राहून अभ्यास करणे गरजेचे आहे. मित्रांच्या मदतीने अभ्यासातील अडचणी कमी होतील. या आठवड्यामध्ये मानसिक तणाव आणि भावनिक चढउतार तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात. योगासने आणि नियमित व्यायाम करणे गरजेचे आहे. पाण्याशी संबंधित कामामध्ये तुम्हाला जरा सावधगिरीच बाळगावी लागेल. प्रेमसंबंधामध्ये एकमेकांना समजून घेणे आणि एकमेकांना भावनिक आधार देणे गरजेचे आहे. कुटुंबातील वातावरण शांत आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. नातेवाईकांशी असलेले संबंध अधिक घट्ट होतील. जुन्या मित्रांशी भेट झाल्याने तुम्ही खूप आनंदी असाल. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.